उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी आंब्याचं लोणचं हे बनवलंच जातं. मी पण इथं हे आंब्याच्या लोणच्याच्या दोन प्रकारचे रेसिपी शेअर केलेल्या आहेत. रेसिपी खूप सोपी आहे आणि हे लोणचं झटपट बनवून तयार होतं आणि खायलाही खूप टेस्टी लागतं आणि रेसिपी खूप सोपी आहे. त्याचसोबत मी ते एक ड्रिंक बनवलेले आहे, तीही रेसिपी खूप सोपी आहे. तर तुम्ही व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक नक्की करा. त्यासाठी इथे मी दोन मोठ्या साईजचे आंबे घेतलेले आहेत. मार्केटमध्ये आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वेगळ्या कैरी मिळतात, थोड्याशा आंबट असतात, त्या तुम्ही वापरू शकता. मला इथे एकाच टाईपचे हे आंबे मिळाले, त्यामुळे मी हे आंबे आणलेले आहेत. आता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण चाकूने इथे मी याला कट करून घेतात. मोठ्या पीसेसमध्ये इथे पहिल्यांदा मी कट करून घेतले. त्यानंतर इथे मी चॉपरमध्ये याला बारीक चॉप करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हँड चॉपर नसेल तर तुम्ही डायरेक्टच याला एकदम छोटे पीसेसमध्ये कट करून घेऊ शकता. इथे मी आता ह्या चॉपरमध्ये घालून याला बारीक करून घेणार आहे. इथे मी थोड्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या जर तुम्हाला घालायच्या नसतील तरी चालेल, पण मिरची घातल्याने त्याची टेस्ट अजून छान बनते. मिरची घातल्यामुळे लोणच्याची टेस्ट अशी तिखट आंबट लागते. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही एकदम बारीक चाकूने बारीक कट करून घेऊ शकता किंवा मिनी चॉपर किंवा हँड चॉपर असेल तर तुम्हाला थोडं थोडं घालून त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आंबे असल्यामुळे खूप जास्त घातलं तर ते बारीक नाही होणार आहे. आता त्याचसोबत आता आपण मसाला बनवणार आहे लोणच्यासाठी. त्यासाठी इथे मी एक चमचा जिरा घेतलेला आहे, दोन दोन चमचे इथे बडीशेप घेतलेले आहे, दोन चमचे इथे मोहरी घेतलेली आहे, एक चमचा इथे मी मेथी घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं थोडंसं वास येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले इथे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आपल्याला मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरला याला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त पण पावडर नाही बनवायची, थोडंसं जाडसर असेल तरी चालेल. आता हा आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये दुसरे बेसिक मसाले घालायचे आहेत. त्यासाठी एक चमचा इथे मी हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे, दोन चमचे इथे मीठ घातलेलं आहे. त्याचसोबत आपण हा लोणच्याचा मसाला बनवला होता तो घातलेला आहे. इथे एक वाटी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम करून मग थंड करायचं आहे. मोहरीचं तेल असल्यामुळे त्याचा स्ट्रॉंग स्मेल येतो. तेल गरम करून इथे मी थंड केलं होतं. त्यामध्ये एक चमचा मेथी, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आंब्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही आता तेलाचा जास्त वापर करू शकता, त्यामुळे लोणचं खराब होत नाही.
आणि जर असंही बनवलं तरी चालेल, तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, त्यामुळे खराब नाही होणार. जर बाहेर ठेवायचं असेल तर तुम्हाला जास्त प्रमाणात तेलाचा वापर करावा लागेल. इथे मी कोळसा गरम करून घेतलेला होता, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं स्मोकी फ्लेवर येण्यासाठी. ज्यामध्ये लोणचं स्टोअर करून घेणार आहे त्या भरणीला इथे मी थोडंसं स्मोकी फ्लेवर दिलेला आहे, त्यामुळे लोणच्याची टेस्ट अजूनही छान लागते. हे कंप्लीट ऑप्शनल आहे. त्यामध्ये आता आपण हे लोणचं जे बनवलं होतं ते लोणचं आपण ठेवणार आहे. लोणचं पॅक करून ठेवल्यानंतर तुम्ही एक दिवस त्याला उन्हामध्ये छान ठेवू शकता, त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आरामात एक ते दोन महिने तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. अशा प्रकारे हे लोणचं आपलं तिखटवालं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत आता आपण आंब्याचं दुसरं लोणचं बनवणार आहे. एकदम तिखट, आंबट आणि गोड अशा प्रकारचं हे लोणचं बनवणार आहे. त्यासाठी पण मी सेमच आंबे वापरलेले आहेत. हे आंबे खूप मोठ्या साईजचे असल्यामुळे ह्याचे लोणचं खूप जास्त बनतं. जर तुम्हाला छोट्या साईजचे आंबे मिळाले तर तुम्हाला एक पाच ते सहा आंबे घ्यावे लागतील. आता आपल्याला हे आंब्याचे वरची स्किन काढून घ्यायची आहे. आंबे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही सर्व स्किन वरची काढून घ्यायची. आता इथले सर्व स्किन आंब्याची मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता चाकून याला एकदम बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे एकदम बारीक बारीक स्लाइसमध्ये इथे मी कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही च-, शेपमध्ये कट करायचं असेल तरी चालेल. इथे मी थोडंसं मोठ्या शेपमध्ये एकदम बारीक स्लाइस केलेले आहेत. इथे बघू शकता दोनच आंबे आहेत, पण तुम्हाला हे लोणचं महिनाभर जाईल एवढ्या मोठ्या साईजचे हे आंबे आहेत. इथे आता सर्व आंबा इथे कट करून घेतलेला आहे. त्याला इथे पुन्हा पाण्यामध्ये एक मी पाच ते दहा मिनटं ठेवणार आहे. पाण्यामध्ये आपल्याला हे स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे. त्यानंतर आंब्याच्या ज्या कुई राहिलेल्या असतात त्याला आपल्याला कुकरमध्ये एक थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. मध्ये आता हे आंब्याच्या कुई घालून इथे मी शिजायला ठेवलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला फक्त ते शिजवून घ्यायचं आहे. लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी इथे एक चमचा बडीशेप घेतले, एक चमचा जिरा घेतलेला आहे, एक चमचा इथे मोहरी घेतलेली आहे, एक चमचा इथे ओवा घेतलेला आहे, एक चमचा इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आता एका पॅनमध्ये इथे दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर ह्यात खडे मसाले घातलेले आहेत, तीन तमालपत्र, दालचिनी आणि लवंग घातलेले आहे. त्यानंतर जिरे मोहरी हे घालून घेतलेले आहे. सर्व मसाल्यात आपल्याला एक दोन ते तीन मिनटं तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे. तेलामध्ये मसाले भाजल्यानंतर आपण हा आंबा कट करून घेतलेला होता तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि आपल्याला एक पाच ते सात मिनटं तेलामध्ये एकसारखा हा आंबा भाजून घ्यायचा आहे.
मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स झाला पाहिजे. तुम्ही आता इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता आपण बेसिक मसाले घालणार आहे. एक चमचा हळद घालून घेऊया, एक चमचा इथे लाल तिखट घालून घेऊया. त्याच्यानंतर मीठ घालणार आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त अजून तिखट हवं असेल तर थोडंसं लाल तिखट वापरलं तरी अजून चालेल. आता हे मसाले आपण घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे हे मसाले एकसारखे मिक्स घेऊन करून ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी इथे मी एक ग्लास घेतलेलं होतं, ते पाणी आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला हे आंब्याचे स्लाइस बनवलं होतं ते शिजवून घ्यायचे आहेत. झाकण लावून एक दहा मिनटं आपल्याला ते शिजायला ठेवायचं. त्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला एक बारीक कट करून घ्यायचा आहे. अद्वैला गूळ खूप आवडतो, तो इथे खायला आला होता. बारीक एकदम गूळ आपण इथे कट करून घेऊया. इथे मी एक कप भरेल एवढा गूळ कट करून घेणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात लोणचं बनवत असाल तर तुम्ही त्याची क्वांटिटी जास्त करू शकता. इथे मला ह्याच्यासाठी एक कप लागेल, त्यामुळे मी इथे एक कप कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याला दहा मिनटं झालेलं आहे. आंबे थोडेफार शिजलेले आहेत, त्यामध्येच आपल्याला आता हा गूळ घालून घ्यायचा. गूळ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा गूळ एकत्र मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला पुन्हा एक पंधरा ते वीस मिनटं याला शिजवून घ्यायचं. कंप्लीट त्यातलं पाणी आठेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून तुम्ही याला शिजवू शकता. मधून मधून याला आपण एकसारखं मिक्स करून घेऊया. आता पुन्हा याला आपल्याला शिजायला ठेवलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं लागेल. यातलं क पाणी कंप्लीट आटलं पाहिजे, त्यानंतरच याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही आता इथे बघू शकता ऑलमोस्ट दहा मिनटं झालेली होती. ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे, त्यामुळे आपण गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, खूप जास्त पण हाय नाही करायचा. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आंबा हा शिजलेला आहे, पण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे, त्यामुळे अजून थोडंसं आपण याला शिजवून घेऊया. अजून एक मी पाच मिनटं शिजवलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून हे साईडला ठेवून देऊया. इथे एका पॅनमध्ये इथे एक तीन ते चार ही लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरा घेतलेला आहे, एक चमचा इथे धने घेतलेले आहेत. हे मसाले आता आपल्याला एक चार ते पाच मिनटं आपण भाजून घेऊया. मसाले भाजल्यानंतर याला थंड करून घेऊया. त्यानंतर आता आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालून एक जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक नाही करायचा. हा मसाला वरून घातल्यानंतर लोणच्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे आता हा मसाला आपण वरून लोणच्यामध्ये घालणार आहे. आता आपलं हे आंबट आणि तिखट गोड लोणचं तयार झालेलं आहे. हे पण खायला खूप टेस्टी झालेलं होतं. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी खूप छान आहे आणि जर तुम्हाला ही पण रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसत आहे. तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. थोडंसं कमी तिखट बनवलं तर तुमची मुलंही खाऊ शकतील.
तर ही रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण कुकरमध्ये शिजण्यासाठी कुळी ठेवलेले होते ते चेक करून घेऊया. त्याची पण आपण एक ड्रिंक बनवणार आहे. रेसिपी पण खूप टेस्टी आहे. आता आपण बघू शकतो हे शिजलेलं आहे. थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्याला थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हा आता कुळीचा पल्प आहे तो आता आपण काढून घेऊया. आंब्याचा इथे सर्व पल्प काढून घेतल्यानंतर आता इथे बघू शकता पाण्यामध्ये आपल्याला एकसारखं इथे मिक्स करून घ्यायचं. हे आता याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चम एक चमचा इथे मी ब्लॅक सॉल्ट घातलेलं होतं आणि जो आपण मसाला बनवला होता तो ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला एकसारखं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. साखरेऐवजी गूळ जरी घातला तरी चालेल. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये आपण पुदिना पण घालणार आहे. पुदिना पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपलं हे ड्रिंक तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे ड्रिंक तयार करू शकता. तर तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम रिफ्रेशिंग अशी ही ड्रिंक तयार झालेली आहे. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.